तर आपण आता चांदकच्या सरपंच असणाऱ्या आपल्या समिंदरा खामकर म्हणजेच आमच्या समाजजी यांच्या घरी मी आले आहेत आणि त्यांच्या घरी खूप छान डेकोरेशन केलं आहे. काहीतरी त्यांनी संदेश दिलाय, तो आपण पाहूयात काय डेकोरेशन आहे. चला तर हे बघा, त्यांनी खूप सुंदर असा मेसेज द्यायचा प्रयत्न केला आहे ह्या देखाव्यामधून की इथे गोठ्याचा प्रकल्प केला आहे त्यांनी. इथे त्यांनी छोट्याशा मूर्ती आणल्या आहेत गायींच्या आणि खूप सुंदरशा आकर्षक अशा डिझाईन पद्धतीमध्ये त्यांनी मांडला आहे हा प्रकल्प. जिथे गवत आहे आणि तुम्हाला इथे बघायला मिळेल एकदम आपला आपला चांदक मला कसं राजेशाही बैलजोडी होती, सेम तसंच इथे बैलगाडा दिसत आहे. दोन खूप सुंदर अशी झुले असणारे बैल दिसत आहेत, इथे शेतामध्ये चरत आहेत आणि त्याच्यासोबतच इथे खूप सुंदर अशी माती दिसत आहे आणि आमच्या चांदकमधली माती आहे, खूप सुंदर. आणि गौरी पण बघाल तुम्ही तर अगदी अगदी हिरव्यागार साडीमध्ये एकदम सुवासिनीचा अलंकार घेऊन त्यासोबतच नाकात नथ, चुनरी सगळं काही पाहिजे असंच आहेत. आणि दोन्हीही गौऱ्या एकदम हुबेहूब, म्हणजे जे बहिणी बहिणी सेम अलंकार, सेम साडी, सगळं काही सेम आहे. तर खूप सुंदर असं डेकोरेशन केलं त्यांनी, खूपच मस्त आवडलं मला. तर प्रियांका खामकर आम्ही दोघी पण आहोत, तर ही माझी वहिनी आहे, तर तिच्याही घरी काय डेकोरेशन केलं आपण ते बघणार आहोत. चला. आणि हा, तिच्याबद्दल सांगायचं म्हणजे ही शाळेत लहानपणापासून खूप हुशार आहे, म्हणजे एकदम हुशार, माझ्यापेक्षा हुशार. आणि तिसरा नंबर आमचा दोघींचा चालला होता, कॉम्पिटिशन असायची खूप.
कॉम्पिटिशन असायचं,
तर बघूयात आपण तिने काय डेकोरेशन. तुम्ही तर इथे तुम्ही बघाल तर साक्षात लक्ष्मी मातेचं तिने अवतार केला आहे गौरीच्या रूपामध्ये, जे गौरीच्या हस्ते आपण नेहमीच बघत असतो, फ्रेममध्ये असते ते, म्हणजे लक्ष्मी कलश दाखवला आहे आणि खूप छान तिने बारीक बारीक तिने डिझाईन केलं आहे एवढं ना की खरंच तिचं हे त्याला तिच्या ह्या एफर्ट्सला दाद दिली पाहिजे. आणि सगळीकडे कापूसही बघा तिने असा केलेला आहे. आणि तिला मेन म्हणजे हेल्प करायला छोटीच मुलं आहेत, जास्त कोण हेल्पला नाही आहे, तरी तिने भरपूर डेकोरेशन डिझाईन केलेत आणि खूप छान सुंदर अशा दोघींना सेम साड्या, सेम गळ्यातलं सगळं काही सेम, मुकुटसुद्धा. तर इकडे बघा फराळाचं पण तिने खूप छान असं ठेवलेलं आहे. त्याच्यासोबतच इथे कृष्णाचं ते मोरपीस जे असतं, कृष्णाचं फेवरेट गोष्ट ती, आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे, एकदम मस्त. तर चला आपण एक सेल्फी घेऊयात, खूप छान.
तर इकडे बघा, सुनीताताईंनी पण खूप छान डेकोरेशन केलं आहे. लाईट वगैरे, परत त्याच्या खाली कापूस पण अंतरले. खूप मस्त. खायला भरपूर काय काय आहे. आम्हाला काय मिळणार ह्याच्यातलं खायला? <laughs> काय पाहिजे ते घ्या. तर खूप छान अशा गौरी बसवल्या आहेत कमळामध्ये, त्यामुळे कमळाच्या पानांपासून त्यांनी एक एक बारीक काम केलं आहे. तर खरंच त्यांच्याही मेहनतीला आपण दाद दिली पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. त्याच्यासोबतच हे जे चंद्राचं डेकोरेशन ते कोणी केलं आहे? सार्थकने केलं आहे. सार्थक खूप सुंदर. आणि गणपतीला पण वरती पण बघा कापूस वगैरे असं लावला आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टींना खूप मेहनत लागते. आपल्याला ते दिसताना फक्त त्या गोष्टी दिसतात, पण ते खूप एफर्ट्स असतात त्याच्या पाठीमागे, त्यामुळे आपण त्यांचं विशेष असं कौतुक करूयात. खूप सुंदर वहिनी. तर इकडे पण बघा, खूप छान अशी रांगोळी काढून त्यांनी सजावट केली आहे आणि सगळ्या प्रकारची फळंही ठेवली आहेत. आज गौरी पूजनानिमित्त गौरींचा आज लाड करण्यात येतो. आज पुरणपोळीचा नैवेद्य, त्याचप्रकारे गोडधोड जे काही तुम्हाला जमेल ते तुम्ही देऊ शकता. त्यासाठीचा आज दिवस असतो हा गौरी पूजन म्हणून. तर खूप सुंदर अशा मूर्ती आहेत, नथही खूप छान आहे. त्याच्यासोबत त्यांनी कर्णफुले घातले आहेत, है ना? खूप सुंदर दिसत आहेत. गजरे, गळ्यामधलं सगळं खूप छान आहे. साड्या पण एकदम चोपून बसल्यात आहे ना, एकदम परफेक्ट. खूप सुंदर आणि तुम्हाला खूप शुभेच्छा गणपतीच्या. खूप एन्जॉय करा तुम्ही. तर इकडे पण बघा, खूप छान असे पदार्थ सजवले आहेत. नैवेद्य आहे, दोघींना दोन ताटं, पुरणपोळी, भाताची मुदी आणि गुळवणी आमटी, सगळं काही. आणि खूप सुंदर अशा डिझाईनमध्ये तुम्हाला हे मुखवटे बघायला मिळतील. गौरींचे छान मुखवटे आहेत, त्यांना सजवले खूप छान आहे. दागिने, साडी, सगळं काही परफेक्ट. त्यासोबतच कंबरपट्टा खूप जास्त छान असा हायलाईट करतोय, अट्रॅक्टिव्ह वाटतोय. खूप सुंदर, मस्त.
तुला इलाज नाही.
बरं, येताय का तुम्ही मुंबईला? चला.
आता कुठं पंचायत, अजून मला वर्ष दीड वर्ष
नाही तर मला काय वाटतं माहितीये का, मुंबई सोडावी आणि मीच पंचायतीत येते चांदकमध्ये. हा ना, चांदकमध्ये, कारण मला एवढा चांदकचा नाद आहे ना, त्यासाठी जाऊन पंचायतीतच बसावा आणि बघूयात काय आम्हाला कोण निवडून देते का नाही सरपंच बिरपंच. सगळ्या महिलांचा उद्धारच करू मग आपण. काय चालेल का?
अहो, गेल्या वर्षी तू सगळं केलं तर सगळ्या गावाला माहिती पडली.
मग तेच तर आपल्याला चांदकला गाजवायचंय आणि खरंच गाजतंय चांदक. मला सगळे येऊन सांगतायत, खूप मस्त वाटतंय.
सुकन्या कुलकर्णी.
हा.
आपले.
हो.
त्याच्या पण सविता प्रभुणे.
हा, ते आपल्या गावचे आहेत?
आपल्यातच आली ना.
हा, आपल्या भागचे, बरोबर.
आणि तिसरा नंबर लागलाय तुझा.
<laughs> एवढी मोठी नाहीये मी, आपलं छोटं मोठं छोटं मोठं करते. तुम्ही तुमचे शुभेच्छा आहेत, त्यामुळे thank you, त्यासाठी thank you खरंच. तर रश्मी खामकर हिच्या घरी आपण आलो आहोत. रश्मी खामकर म्हणजे कोण माहिती आहे का? मसाले भात आम्ही नाही खात असं जो घोषणा करायचं ना लहानपणी बाबू, ते बघा हा आहे संकेत आणि त्याची बहीण आहे. अरे हाय कर ना, बोल आमच्या पब्लिकशी बोल. म्हणजे या जेवायला, जेवायला तर बोलो. मसाले भात आहे का?
अरे यार, मग त्याच्यामध्ये साखर आहे का? पुरणपोळीमध्ये गूळ आहे का? आहे ना, मग खाऊ ना आम्ही. आठवतं ना तुला ते दिवस? तू ह्या घोषणेमुळे हा खूप फेमस झालेला त्या टायमिंगला. म्हणजे आज आठवलं की त्याचं ते घोषणा पहिल्यांदा आठवते. तर खूप छान असं डेकोरेशन केलंय बघा संकेत खामकर याच्या घरी. खूप सुंदर अशा गौरी सजवल्या आहेत आणि त्याची मम्मी आणि त्याची बहीण रश्मी खामकर यांचे एफर्ट्स आहेत. खूप सुंदर दिसत आहेत साड्या. डेकोरेशन पण खूप छान केलंय गणपतीचं बघा, सुंदर असं वाटतंय. पाठीमागे डिझाईन वगैरे सगळं छान आहे, एकदम असं चकचकतंय, खूप सुंदर. तर मी इकडे पांदियाळीमध्ये आता सगळ्यांच्या घरामध्ये गौरी पूजनासाठी जाते. गौरी साठी वाण देतात हळदी कुंकवाचं, त्याच्यासाठी. तर माझ्यासोबत चांदकचे सरपंच आहेत, हे आई मला सगळ्या घरामध्ये घेऊन जात आहेत. एवढ्या हौसेनं मला ते घेऊन जात, त्याबद्दल खरंच धन्यवाद. खूप सुंदर, खूप छान आहात तुम्ही, thank you. तर आपण आता ज्ञानेश्वर खामकर जे माझे चुलते लागतात त्यांच्या घरी आपण आलो आहोत. आणि ही कांचन खामकर आहे, हिने माझ्या हातात खूप सुंदर अशी मेहंदी काढली आणि तिने आज साडी नेसली बघा, खूप सुंदर दिसते ती पण मस्त, खूप सुंदर. आणि गळ्यातलं वगैरे पण तिने बघा किती छान एकदम मॅचिंग मॅचिंग सगळं घातले ना. माझ्यापेक्षा भारी दिसते यार, नजर नको लागेल तुला, हे ना, खूप सुंदर. आणि ही आहे आपली अंजली खामकर, खूप मोठी मोठी अशी बिग फॅन आहे माझी, म्हणजे तिला खूप आवडते मी आणि त्याच्यामुळे मला पण ती आवडते आणि खास तिच्यासाठी एक अटॅचमेंट झाली माझी. म्हणून मी म्हटलं चला हिच्यासाठी आपण अजून 5 घर अजून घेऊयात, चला, है ना. Thank you तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे. ए ये ना तू पण, ठीक आहे बोला.
समेंद्रा खामकर, मी सरपंच आहे. हे माझ्या दिराचे गौरी गणपती आहे, ह्याबद्दल धन्यवाद.
<laughs> खूप सुंदर केले त्यांनी आणि खरंच त्याचं दाद द्यायचे. ही पूर्ण फॅमिली आहे त्यांची. या सगळेजण. नाव सांगा तुमचं. आता अंजलीचे पप्पा नाही तिथे, पण खूप छान आहेत ते पण. नाव सांगा तुमचं.
वैशाली खामकर.
वैशाली खामकर. तुझं? तू मोठी आहे सगळ्यात. कांचन खामकर, अंजली खामकर, अंजली, हा. <laughs> आणि तू?
करिश्मा खामकर.
करिश्मा खामकर. आणि एक कोणतरी मिसिंग आहे आपल्यात, कोण आहे?
देवांश.
ते तो इथे बसलेला आहे. तुझं नाव सांग.
देवांश खामकर.
देवांश खामकर. तुला काय आवडतं? ब्लॉगिंग करायला आवडतं? काय खेळायला आवडतं तुला सांग?
फुटबॉल.
फुटबॉल खेळायला आवडतं मला पण. अरे मी तर फुटबॉल विनर आहे. मग आपल्या एक फुटबॉल मॅच झाली पाहिजे हा नेक्स्ट टाइम. तर प्रियांका खामकरचे व्हिडिओ कोण कोण पाहतं मग? पाहता की नाही? सगळे पाहता? आवडतात?
हो.
नक्की लाईक करता की नाही, की फक्त बघतात आणि मग हा करता ना?
लाईक करतो.
कमेंटही करायचे, कारण आपल्याला सगळेजण आता कमेंट करतायत. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आज चांदकचं गौरीपूजन आहे, तर मंगळागौर खेळलात ना तुम्ही?
नक्की? मग प्रियंका खामकर सोबत फुगडी कोण खेळणार आता?
मी.
सगळे खेळायचे, सगळे. काय सरपंच, तुम्ही पण? तर आम्ही आता सगळे मंगळागौरी खेळणार आहोत आणि ह्यांनी खूप छान असं डेकोरेशन केलं, आपण तेही बघणार आहोत. काय त्यांनी त्यांचे 100% दिलेत, आपण ते बघूयात. आणि खरंच चांदकचे आमचे सगळे तेवढे हुशार आहेत ना की त्यांचं हे टॅलेंट आपल्या जगापर्यंत पोहोचलं पाहिजे. ठीक आहे, चला आपण करूया टूर. तर खूप सुंदर असं त्यांनी गणपतीचं डेकोरेशन केलं आणि तुम्ही बघाल तर इथे चंद्रयान दाखवलं आहे त्यांनी. खूप मस्त, म्हणजे ह्या छोट्या छोट्या मुली आहेत पण एवढ्या डेकोरेटिव्हली त्यांनी लॉजिकली हे सगळं मांडलं आहे ना. कापूस वगैरे आहे गणपतीच्या बाजूला, गणपतीला फेटा, बापरे एक नंबर दिसतोय तो फेटा, खूप सुंदर, खूप छान प्रकारे बघा गणपतीला हार घालण्यात आला आहे, दुर्वा. आणि त्याच्या पाठीमागे तुम्ही बघाल तर आपल्या भारताचा झेंडा चंद्रयानासाठी बघा इस्रो भारत म्हणून लिहिलेलं आहे. आणि खूप सुंदरसं त्यांनी डेकोरेशन केलं आहे, छोट्या छोट्या मुलांनी केलेलं आहे, त्यामुळे जास्त मला त्यांचं कौतुक करावं असं वाटेल. त्याच्यासोबतच इथे त्यांनी बसलेल्या गौरी दाखवल्या आहेत आणि खूप सुंदर म्हणजे त्यांचे केस, गजरा, मुकुट, म्हणजे काय काय मी म्हणू, मंगळसूत्र, सगळं सगळं एकदम जागच्या जागी आहे. आणि गौरी एकदम छान अशा दिमागदार दिसत आहेत, एक नंबर.
चाट.
तर चांदकची मुलगी प्रियांका खामकर आणि चांदकच्या सरपंच समिंदराबाई खामकर यांच्यासोबत आपण आता फुगडी खेळणार आहोत. चला.
फुगडी खेळता खेळता जमीन झाली काळी, हत्तीच्या तोंडावर मोत्याची जाळी. फुगडी खेळता खेळता जमीन झाली काळी, हत्तीच्या तोंडावर मोत्याची जाळी.
अरे बापरे, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू फुगडी फू, बस का? तर चला ह्यांची पण हाऊस पूर्ण करून घेऊयात आपण, फुगडी खेळूयात मस्त. चला.
खेळा.
फू बाई फू फुगडी बोला.
फू बाय फू फुगाडी, मामा घेत्यात लुगडी, हिरवी लुगडी साजरी, मामा आमचे सादरी.
अरे बापरे. तर अंजली आहे आणि तिची बहीण आहे छोटी, तर ह्या दोघींना मंगळागौरचा डान्स करणार आहे. तर बघूयात आपण काय प्रकारचं नृत्य करतायत ते. चला. तरी माझी लाडकी मैत्रीण आहे अंजली खामकर आणि खूप छान कंपनी देते मला, फोटोशूट पण हिने केलंय माझं. तर चला आपण हिच्यासोबत फुगडी खेळूयात. चला बोला आता तुम्ही गाणं बोला.
अक्कल माती चिक्कल माती ओटाजी गडवावा बाय ओटाजी गडवावा, असा ओटा सरसबाई गहूजी वलवावा बाय गहूजी वलवावा, असं गहू सरसबाई सुजीजी काढावी बाय सुजीजी.
काढावी अशी सुजी सरसबाई, करंजा बनवावा बाय, करंजा गणवाव्यात, गणपतीला निवद त्याला आपणच दावावा बाय, आपणच दावावा.
नथ कशी शोभे हिच्या नाकी ग, काजळ हे डोळ्यामधी, हिरव्या हाती बांगड्या, मराठमोळी बया सजली ग.
माझे बाय, तू टेन्शन घेतस काय माझे?